जी आपल्या आसपासची बातमी असेल आपण सर्वांसाठीची आपण पाहत आहात सात मराठी न्यूज ऍक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये कामाला आहे ती आणि तिथून फलटणला तिच्या गावी चाललेली होती सकाळी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे की स्वारगेट बस स्टँड मध्ये बस साठी थांबलेली होती बस साठी थांबलेली होती ती तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथे गेलेला होता तिच्याकडे फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे हे दोघांचं बोलणं चालल्यावर ती आरोपी तिच्याशी बोललेला आहे तिच्याशी गोड गोड बोलून त्यादा ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची बस कुठं जाते ताई असं तिला विचारलं तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे तर तो म्हटला की सातारची बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे तिकडं लागलेली आहे म्हणे तर ती म्हटली नाही बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे तर तो म्हटला की नाही तिकडं लागलेली आहे चल म्हणे मी तुला घेऊन जातो आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आपल्याला तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली की तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते आणि मग तिला असं गोड बोलून त्यानं वरती चढायला सांगितलं ती ज्या वेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिनं मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट सी सी टी व्ही फुटेज काढलेले आहेत तिथले त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिरूर शुक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे निष्पन्न झालेलं आहे ह्याच्यातला या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत क्राईम टीम आहेत झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जातोय डॉग स्पॉड पण रात्री नेलेला होता तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे या संदर्भात बस होती, बस ज्या सांगोला डेपोची त्याची चालक कुठे होते बस लॉक केलेली नव्हती का आगार प्रमुखांबाबत आगार प्रमुखांशी तुमचं काही बोलणं झाले का ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे त्या लोकांना एसटीच्या पुन्हाच काही माहिती नाही असं काही घडलं नाही असं माहित प्रश्न नाहीये तिथं परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे रात्री सुरक्षा रक्षक नसतात का पॉईंट आहे आपला पोलिसांचा ते सीसीटीव्ही चा आउटपुट आपला स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट एसटी स्टँडच्या अशा बस मध्ये रेप होतो बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही तुम्हाला वाटत नाही का, कि मदले का से, की सिस्टीम काही लॅब्सेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत नेमका दोष कोणाचा आहे चूक कोणाची आहे एसटी आगारात बस लावून की लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची की बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस टी प्रशासनाची तिथं सीसीटीव्ही त्याचं मॉनिटरिंग नाही पोलिसांचं ऍक्च्युली पेट्रोलिंग चालू असतं पण प्रत्येक बसला जाऊन पोलीस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतंय आणि ही बस आतमध्ये होती त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो डेपो मध्ये सेक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल दुसरी गोष्ट असं आहे की ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली आहे तर तिनं थोडा जर आडाओ केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसत आहे तो आरोपी खाली उतरतोय त्याच्या दोन मिनिटात मुलगी लगेच खाली उतरतीये पण असा कुठला प्रकार तिथं झालेला आढळून ना आलेला नाहीये मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे ती काल व्यवस्थित बोलत होती मी स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि तिचं मेडिकल पण चालू आहे तपास नक्की कोणत्या दिसून म्हणजे निधी तर गेलेली आहे मात्र आरोपी स्वर्गड बाहेर पडल्यानंतर कोणता दिसून गेला आता पटकं जे आहेत ते मी डिटेल तुम्हाला देऊ शकत नाही कारण ह्याच्यामध्ये असं आहे की आरोपी जर जागा झाला ऑलरेडी आम्ही त्याला कालपासून शोधतो तो आमच्या ताब्यात आलेला नाहीये त्यामुळे तपासाचं जे पूर्ण डिटेल्स मी आपल्याला देऊ शकणार नाही माझं पर्सनली अजून त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाहीये पहिला आम्हाला आरोपी निष्पन्न करणं त्या मुलीची काळजी घेणं हे आमच्या प्रायोरिटीच्या गोष्टी आहेत त्या झाल्यानंतर आज आता आम्ही त्याच्यामध्ये माहिती घेऊ त्यांच्याकडून ही त्यांच्याशी बोलणं करून घेऊ नाही त्याच्याबद्दल मी डिटेल घेतलेले नाही आहेत बसच्या बाबतीतले त्या फक्त बस आम्ही सेक्युअर करून ठेवलेली आहे कारण आम्हाला मेन म्हणजे पहिला आरोपी तो ताब्यात घेणं हे आमच्यासाठी फार महत्वाचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलीची मेडिकल करून घेणं आणि तिचं मानसिक स्वास्थ त्याचबरोबर टीम लावून सगळीकडचं तपास वरती कॉन्सन्ट्रेट करणं हे महत्वाचं आहे त्याच्यामध्ये आता हे पॉईंट दरम्यान आम्ही घेऊन आगामध्ये जबाबदारी असते पहाटेची साडेपाचची ची जर घटना असेल म्हणजे चार नंतर स्वर्गीय आगारातली वर्दळ जी आहे वाढायला सुरुवात होते मग अशा सगळ्या गर्दीच्या ठिकाणी अशी घटना होणं हे नक्की मग कुणाचा अपयश आहे माईकवरून अनाऊन्सिंग केलं जातं की फ्लॅट क्रमांकाला कुठली बस लागलेली आहे काय आहे ही नक्की घटना संग्रमता घडली की मग नक्की सीसीटीव्ही फुटेज आता प्रश्न त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही पण सीसीटीव्ही फुटेजमध्ये लोक भरपूर दिसत आहेत तिथं स्टँड मध्येही लोक आहेत ती, ती मुलगी बसमधनं त्या उतरली त्यावेळेला शेजारच्या बसमधले ड्रायव्हरही चढताना दिसत आहेत लोकांचा वावर हा तिथं दिसतो इव्हन तो माणूस तो आरोपी तिच्याशी बोलत होता ते दोघं बोलत होते त्या टाइमला तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्याबरोबर गेलेली तिथेही आजूबाजूला लोक दिसत आहेत ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता हे दिसत आहे सीसीटीव्ही फुटेजमध्ये घडल्यानंतर आरोपी जेव्हा बाहेर आला तेव्हा मुलगी आल्यावर बाहेर पडली सांगितलं नाही आरोपी निघून जाताना दिसतोय एक्झॅक्टली सीसीटीव्ही exactly. फुटेजमध्ये आरोपी खाली उतरला की लगेच दोन मिनिटात मुलगी हे झालेली आहे खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघूनही गेलेली आहे बस मध्ये बसून ती गेलेली होती निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिने तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही तू ह्याच्यात कंप्लेंट कर त्यानंतर मुलगी जवळपास नऊच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती द्या कदाचित आपण तसं म्हणू शकतो त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशीर आली असेल परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहे गुन्हेगार बऱ्याच गुन्ह्यांमध्ये आहे त्याचा तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती शिक्रापूर शिरूर ह्या भागामध्ये त्याच्यावरती गुन्हे आहेत नाही याच्यावरती सेक्युरिटीच्या दृष्टीनं त्या चौकशी आम्ही करूच नक्कीच एक छब्बीस साल की लड़की है वो पूना से अपने गांव सातारा में फलटान को ले जा रही थी तो वो साढ़े पाँच पौने छह बजे के दरमियान सौरगेट पुलिस पु, सौरगेट बस स्टैंड पे बैठी थी बस के लिए वेट कर रही थी तो दैट टाइम ये जो आरोपी है ये इसके पास आया है उसने उससे पहचान कर खुद का मतलब पहचान बढ़ाई और फिर उससे पूछा कि दीदी तुम कहाँ जा रही हो ऐसा मीठा मीठा बोल के उससे इन्फॉर्मेशन निकलवाई कि वो कहा जा रही है और जब उसने बोला कि मुझे फलटन जाना है तो उसने बोला कि फलटन की बस तो वहां पर लगी हुई है आप यहाँ क्यों बैठे हो चलो मैं आपको बिठाता हूँ तो लड़की ने बोला कि इधर ही लगती है तो बोला नहीं मुझे पता है बोले मैं दस साल से यहीं पर रहता हूँ तो वो उसको मीठा बोल के वहां पर लेके गया तो लड़की ने पूछा कि बस में तो अंधेरा है तो उसने बोला कि ये रात की लेट हुई थी बस वो अभी है वो अभी निकलने वाली है तो आप चाहे तो ऊपर जाके टॉर्च से देख लो वहाँ पर लोग है या नहीं है करके तो ऐसा बोल के उसको उसने बोला कि ऊपर जाके देखने के लिए बोला तो लड़की ऊपर जाके टॉर्च से देखने लगी दैट टाइम वो अंदर आया उसने दरवाजा बंद किया फिर ये सब उसके साथ जबरदस्ती की उसने उसके बाद ये आरोपी सीसीटीवी में दिखता है कि लड़की उसी के साथ जा रही है वहाँ पर बस तक वो सब दिख रहा है और उसके बाद जब ये हुआ तो उसके बाद लड़की भी वहाँ से निकली है और वो अपने गांव जा रही थी तो बीच में उसने अपने एक फ्रेंड को फ़ोन करके बताया कि मेरे साथ ऐसा ऐसा हुआ है तो उसके फ्रेंड ने उसको बोला कि नहीं तू वापस जा और पुलिस स्टेशन में जाके कंप्लेंट कर तो वो लड़की यहाँ पर आई पुलिस स्टेशन में और उसने हमारे पास ये कंप्लेंट की उसके बाद हमने इमीडिएटली सीसीटीवी फुटेज वगैरह निकाला सब ट्रेस आउट किया उसमें जो जो आरोपी है वो पहचान लिया गया है उस, वो निष्पन्न हुआ है इसमें और उसको ढूंढने के लिए कल से क्राइम के जोन के सब मैक्सिमम एक टीम्स यहाँ आरोप कल से काम कर रही है डॉग स्पॉट भी भेजा गया था वहाँ के खेत खलियान सब जगह पे उसको ढूंढ रहे हैं मैम किन धाराओं के अंतर्गत मामला दर्ज किया गया है और क्या आरोपी आइडेंटिफाई हुआ है अब तक बीएनएस के अंतर्गत किया गया है ये किया है और आरोपी अभी तक अरेस्ट नहीं हुआ है लेकिन आरोपी की पहचान हुई है उसका डिटेक्शन हुआ है उसका नाम है दत्तात्रेय रामदास गाड़े करके उसका एज है थर्टी सिक्स टू थर्टी सेवन के हिसाब है। है। एक से एक बस काफी क्राउडेड रहता है, के जो नहीं है उसको लेकर हाँ जाँच तो करनी पड़ेगी क्योंकि उनकी भी सिक्योरिटी बाहर ये अंदर बस डेपो में हुआ है ये सभी इंसिडेंट तो उनकी सिक्योरिटी भी दैट टाइम क्या कर रही थी ये भी है और बहुत क्राउडेड एरिया था लेकिन ये ये आदमी ने उसके साथ पहचान बढ़ा के अच्छा बोल के उसको साथ में लेके गया था और बाद में उतरने के बाद भी लड़की कंप्लेन देने के लिए आई नहीं है वो सीधा अपने बस में बैठ के जा रही थी नाउ शी इज ओके एब्सोल्युटली ओके मेंटली भी और फिजिकली भी वो एकदम ठीक है उसको फिजिकली कोई बाकी असोल्ट नहीं है चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपल्या सर्वांसाठीची आपला चॅनल आपली बातमी सात मराठी न्यूज